एफ आय आरचा जो आधार आहे तो सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईचा जो अर्ज आहे त्याच्या त्यालाच आधार धरून एफ आय आर दाखल झाला पाहिजे असं नमूद करण्यात आलेलं आहे. तिसरी गोष्ट त्या ठिकाणी नमूद करण्यात आली आहे ती म्हणजे एस पीला डायरेक्ट देण्यात आलेले आहेत की त्यांच्या ताब्यामध्ये आणि इतर ह्यांच्या ताब्यामध्ये असणारी कागदपत्र आधार धरून F I R दाखल जे आहेत ते डीवायएसपीच्या ताब्यामध्ये देण्यात यावं असेही ते आदेश त्या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत.
D Y S P
चौथं सगळ्यात महत्वाचं जे आहे आणि ते म्हणजे कस्टोडियल डेथमध्ये मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी झाल्यानंतर पुढे काय करायचं या संदर्भातला कायदाही नाही, डायरेक्शन नाही नाही आणि कुठल्याच गोष्टीचं नाही. या संदर्भातला असणारा प्रश्न कोर्टाने खुला ठेवलेला आहे. या इंटेरियममध्ये त्यांनी असणारा कुठलंही वक्तव्य केलेलं नाही. दोन्हीही पक्षकारांना ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल करायचं असेल तर त्यांनी ॲडिशनल ॲफिडेव्हिट दाखल करावं असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे आणि तीस जुलैला हिअरिंगला ठेवून टाकलेला आहे. तेव्हा आम्ही असं मानतो की तीस तारखेला दुसरा जो मुद्दा आमचा त्याच्यामधला राहणार आहे तो म्हणजे की हे कस्टोडियल डेथ असल्यामुळे इन्क्वायरी नुसती पोलीसवरती सोडून चालणार नाही. जर जो कस्टोडियल डेथ झालेला आहे तो कोर्टाच्या आदेशाने झालेला आहे, त्याच्यामुळे कायदेशीर तो कोर्टाच्या अधीन आहे असं नमूद केलं पाहिजे आणि कोर्टाच्या अधीन असेल तर इन्क्वायरी सुद्धा कोर्टाच्या अधीन राहूनच ती केली पाहिजे आणि कोर्ट कोर्ट त्याच्यावरती सॅटिस्फाय आहे की नाही हा सगळ्यात महत्वाचा आहे आणि म्हणून कोर्टाने त्याला मॉनिटर करावं अशा रीतीचे आम्ही असणारा तीस तारखेला त्याच्यामध्ये मांडणार आहोत. आणि ते असं झालं तर मी असं म्हणेन कस्टोडियल डेथ गेल्या चाळीस वर्षाचा इतिहास आपण असताना पाहिला तर दोन तीन टक्क्याच्या वरती कन्व्हिक्शन झालेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी असताना मानतोय की ही जर नियमावली झाली तर कस्टोडियल डेथचं असणारं कन्व्हिक्शन फार मोठ्या प्रमाणात देशाभरामध्ये वा वाढेल आणि त्याच्याच बरोबर कुठलाही पोलीस अधिकारी गैरवर्तन जेल पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये असल्याबरोबर करणार नाही याची खात्री त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून ही केस आम्ही असणारा शेवटपर्यंत त्या ठिकाणी लढणार आहोत.